ओ रायबा शेठ,
आणि कसा उभा राहिलाय तिकडे तिकडे सांग की एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, खूप खूप धन्यवाद.
तर या रायबा शेठमुळं बाजी शेठ, बाबरे शेठ, ब्रह्मा शेठ,
हा ब्रह्मा शेठ, सगळे शेठ आणि आपल्या गाई राधा, ही राधा ती राणी गेलेली, ह्या सगळ्यांच्या मुळं आणि आपल्या बरोबर जास्त आहेत आणि आपले सबस्क्रायबर ह्यांच्यामुळं हा एक लाखाचा पल्ला आपण पार केला.
होय हां पार केलेला आहे. तर
तर खरंच खूप खूप मनापासून
चिन्ह मिळेल.
आभारी आहे.
आभारी आहे, धन्यवाद. आणि असंच प्रेम, असाच सपोर्ट आणि असंच फॅमिली आपली कायम राहू देल. आणि जशी आपल्याला फॅमिली आपली सांभाळून घेते, जसं प्रेम करते तसं कायम राहू देल.
हां
आपल्याला अजून भरपूर पल्ला पुढे पुढे गाठायचा आहे. आणि कालपासून भरपूर म्हणजे सकाळपासून, कारण रात्री अकराच्या पुढे झालेत तर फोन आलेत, नंतर इन्स्टाला, युट्यूबला, व्हॉट्सअपला भरपूर मेसेज आलेत. तर त्या सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आणि आज आपण ब्रह्मा शेठला दिला व्यायाम, आज केलं धाडसच, न्याला मोकळ्या रानात चालवायला जरा पळवला, काय नाही दोन मुलं बाबानं शाना झाला लय.
दिला हा नाही
आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय, काल एक मुलाखत झालेली एका दादांची निसर्ग नाळ मध्ये.
निसर्ग नाळ या चॅनेलवरती तर भरपूर त्या व्हिडिओ खाली आपल्याच कमेंट आहेत की भारत बैल तुम्ही घ्या, आणि आपल्या पण व्हिडिओच्या खाली भरपूर कमेंट आलेत की भारत तुम्हीच घ्या. तर बघूया,
हां बघा, म्हणजे आपल्याला सांगायचं आहे का या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणजे आपला आपली फॅमिली किती विचार करते आपले, मग त्या व्हिडिओ खाली सगळ्या कमेंट आपल्या जायच्या, सासष्ट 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 फॅमिली दादांना द्या.
विचार करत्या, दादांना द्या, दादांना द्या. आणि एक मी मुलाखत बघितली ती, म्हणजे सगळी नाही बघितलेली मी, पण थोडी बघितली, त्यात माझ्या एक लक्षात आलं की जे आपल्याला अडचणी येतात त्यात त्यांना अडचणी येत.
हां होय.
आणि हो तेच की पहिऱ्याच्या, नंतर मैदानात जायच्या, खर्चाच्या आर्थिक अडचणी खरंच ह्या क्षेत्रात भरपूर आहेत.
हां
फक्त आम्ही पण त्या तुमच्या बरोबर शेअर करत नाहीत. तर त्यांनी एकात म्हणजे निसर्गाची नाळ ह्या युट्यूब चॅनलवाले सर आहेत, त्यांना बोलवून ते सगळ्यांच्या पर्यंत त्यांनी मांडलंय.
हां
तर असा त्यांनी विषय केला, पण आपल्याला ते होत नाही. आपण म्हणजे प्रत्येक वेळी म्हणतो की आपण पण आपला खर्च शेअर करूया एका मैदानाचा, कसा असतो, काय असतो, कुठल्या कुठल्या अडचणी येतात. आणि आज एक कमेंट आली सकाळी, मी पिन पण केल्या कालच्या व्हिडिओला, की दादा तुमच्यामुळं खरंच म्हणजे जी ह्या क्षेत्रात पडणार आहेत आणि ह्या क्षेत्रात नक्की काय चालू आहे ती कळतंय आपल्यामुळं,
हां हां म्हणजे किती ताप आहे, किती सुख आहे, किती दुःख आहे, सगळं सगळं करत
किती ताप आहे, कसं किती सुख आहे, सगळं समजतंय. त्याला बसायचंय बघा
बसत नाही तो लय साहित्य.
तरी पण एवढी खाली मान घातली की माहित नाही ना.
आणि पुन्हा एकदा सर्व सासष्ट सासष्ट परिवारांचा मनापासून खूप ध आभार.
मनापासून खूप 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 आभार. आणि व्हिडिओ आजचा इथून पुढे येईल तो म्हणजे कालच केलेला आहे शूट, फक्त मोत्या शेट म्हणजे मोत्या शेट निघाला तर आम्ही पुढे त्याआधी तुमच्या बरोबर सविस्तर ती माहिती सगळी तुम्हाला दिली.
हां हो.
आणि नंतर जे राहिलं ते राहिलंच, ते आज आम्ही तुमच्या बरोबर शेअर करणार. तुम्ही बघताय आम्ही आता थोडंसं निघालोय बाहेर. तर आता इथून पुढे हा व्हिडिओ ब्रह्माला व्यायाम केलेला व्हिडिओ आणि विथ थोडंसं कालचं नानांचं आणि जे काय आहे ते पुढे तुमच्या बरोबर शेअर करतो.
हां
आणि अजून एक भरपूर कमेंट आल्या की रायबाचे जे चाहते आहेत ते स्वतः त्यांच्यासाठी टी शर्ट तयार करून घेणार आहेत, आपण वगैरे काय तयार करून देणार नाही.
हा, म्हणजे ते गैरसमज झालं की आपण टी शर्ट, तर आम्ही गैर टी शर्ट करणार नाही, ते दादा जे भेटा आलेत ते स्वतः त्यांचं ते टी शर्ट तयार करणार आहेत.
येस, फक्त त्यांनी आपल्याला एक छानसा फोटो मागावे तोपर्यंत आलेले. तर आता मग एक फोटो छान रायबाचा काढायचे, कारण त्या टी शर्टवर ती उठून दिसण्यासाठी. तर भरपूर दादांच्या कमेंट आल्या की मला टी शर्ट पाहिजे मला, तर आपण काही त्या टी शर्ट मध्ये करणार नाही, ते करणार आहेत ते दादाच करणार आहेत.
हो
फक्त त्यांना आपण एक आपल्या रायबाचा फोटो देणार आहे.
होय ए रायबा. आणि आत सगळ्यात मोठा वाटा
होय ना रायबा? मोलाचा वाटा, सिंहाचा वाटा, सिंहाचा, ह्या वाघाचा,
रायबा शेठ, बाजी शेठ, बाबऱ्या शेठ आणि ब्रह्मा शेठ.
ह्या वाघामुळे, ह्या वाघानं सगळा दिवसच पलटवलं.
आणि सेलिब्रेशन करणार आहे, फक्त वेळ मिळाल्यानंतर काय कुठ काय करायचं वगैरे वगैरे विचार चालू आहे ते प्लॅन.
वेळ मिळाल्यानंतर अजून आपलं सिल्वर प्ले बटन यायचंय, तेच तोपर्यंत नक्की एक दिवस आपण सेलिब्रेशन करू, थोडं सगळं वेगळं करण्याचा प्रयत्न करू, पण नक्की करू.
होय हो,
आपलं सगळं जरासं वेगळंच करू आणि ते तुमच्या बरोबर नक्की शेअर करू. तर आज मुली भरपूर मागं लागलेत की केक आणूया आणि इथं कापूया. तर मग समजना झालंय की आपण क्रीमचा केक आणूया की तो बेस्ट केक मिळतो ना मावा केक, नाही तसा?
नको, काहीच करायचं नाही, सेलिब्रेशन करायचं फक्त यांच्यासाठी.
हो
आपलं केक केक काही खाणार आहे ते पोरीसून त्याच नाही द्यायला येईल गे.
नाही, मग राहू दे, पोरीसने आपण काहीतरी पेस्ट्री वगैरे आणून हा त्यासनी देऊया. आम्ही अजूनपर्यंत तरी म्हणजे आपण युट्यूबवर हा होय ते तर आहेच की.
ह्या ह्यांचा फायदा बघितला पाहिजे आपण, कारण यांच्यामुळं आपण आहे. मग बघू काहीतरी, मग साहेबासनी म्हणजे काहीतरी यांच्या फायद्याच आणू ग. हा नाही ना?
चालते. नाही जसं मी मागच्या वेळेस खड्ड्यात केक केलं तसं आत्ता तर ही तिघ आहेत, सगळ्यांनीच करू छोटं छोटं केक.
होय
आपल्याकडे केकचं टीन पण आहेत, सगळ्यांचं केक करू.
तेच की. तर आम्ही आता ही गाडी घेऊन निघालो, कारण की आपली गाडी जरा स्टेअरिंग जाम झाली. म्हटलं मित्रांनो, म्हटलं गाडी दे बाबा, पहिल्यांदाच मी इको गाडी चालवणार आहे.
हो नानाच काय झालं, आराम चालू <laughs> चालतंय.
निघालो आम्ही वाहे टू कोल्हापूर. लहानांचा आराम चालू आहे. बरं चाल.
चला तर आता इथून पुढे व्हिडिओ बघून घ्या आणि नक्कीच सेलिब्रेशन करणार आहे, तर ते पण तुमच्या बरोबर शेअर करतो लवकरच.
हां आणि हां
व्हिडिओमध्ये जर असं काय म्हणजे इमोशनली आणि खरंच प्रामाणिक वाटलं तर तिथं आपलं नाव सजेस्ट करतात, तर हे सुद्धा खूप खूप आमच्यासाठी मोठं आहे आणि हीच आपल्या प्रामाणिकपणाची पोच पावते.
होय आणि होय आणि आपलं म्हणजे फॅमिलीला पण काय आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला पण काय आवडतं की आपण काय असं म्हणजे आपण उगाचच वाढवून चढवून वगैरे काय दाखव, काय असेल ते रिअलच, जेवढं रिअलमध्ये दाखवा येईल तेवढं प्रयत्न करतो आम्ही.
रिअल दाखवतो, चढवून कधीच सांगत नाही, प्रयत्न करतो. आणि ज्या थोड्याशा चुकीच्या बाजू असतात त्या मागे ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण आता मी सांगते की आपला आता एक लाख क्रॉस झालंय, तर आपल्याला जे ह्या वर्षात अनुभव वाईट पण आलेत ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओत नक्की म्हणजे इथून पुढे शेअर करायचे, कारण आपल्यामुळं बरेच जणां म्हणजे बऱ्याच जणांचा यामुळे फायदा पण होऊ शकतो.
लय पण आम्ही हां शकतो. नाही नाही तरी आपण चुकीच्या बाजू, आता पुढला व्यक्ती चुकला आहे तिला सोशल मीडियावर आपण शेअर करत नाही, कारण की कसं आहे आपल्यामुळं उगाच त्यांची बदनामी नको.
दाखवलेलं नाही अजून. हो, आम्ही होता होईल तेवढ्या चांगल्या बाजू दाखवूनच.
चांगल्याच बा प्रत्येकाची चांगलीच बाजू दाखवतो आपण. बरं ते आता आम्हाला माहीत वैयक्तिक त्यानं काय केलंय काय नाही, त्यामुळं तर ते कसं होतं आपण एक तर सोशल मीडियावर आपल्या बऱ्यापैकी महाराष्ट्रात सगळे व्हिडिओ बघतील, त्यामुळे त्या व्यक्तीचं हां त्या व्यक्तीचं तिथल्यापुरती बदनामी होणार नाही, सगळीकडे बदनामी होईल.
हो हो बघतेत, त्यामुळे आम्ही पण त्याचा भान राखूनच व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो. होय
म्हणून आम्ही तो पण विचार करतो, सगळा विचार करूनच आपला व्हिडिओ असतो.
चालतंय, चला आता जास्त नाही, आपण एक दिवस स्पेशल व्हिडिओ नक्की करू की आम्हाला ह्या वर्षात सोशल मीडियावर आलेले अनुभव, आणि करू दे का नको ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा सेलिब्रेशन तुमच्या डोक्यात काय आहे ते आणि सांगा आपल्या फॅमिलीच्या, ते ते पण आपण बघू, मग जमलंच तर करू.
चालतंय, हां चालते चालते.
फक्त काय झालं आता वेळ नाही आपल्याला, म्हणजे करायचं होतं सेलिब्रेशनच लगेच एक लाख झाले झाल्या तर वेळ नाही. आता दवाखान्यात निघालो आम्ही ह्याला कोल्हापूरला, तिथनं मग आल्यानंतर दुसरा एक दौरा आहे तिकडे जायचं आहे, परत मग बघू.
होय चालतंय, चला.
तर ते केलं तर जरा फायद्याचंच करू सेलिब्रेशन. फक्त
ह्यांच्या नाही कोणाच्या पण पण फायद्याचंच करणार आम्ही नक्की. चालतंय, चला.
कसा आहे पहलवान
हा पोटून नेऊन नाही त्याच्या देवळापाशी लावू.
<laughs> देवळापाशी लावतील बैल काय बैल.
रोज कवा लावाय
आता रायबा नाना कसा ओरडून सांगायचं. नानाचा एक गंमतच आहे, नाना सगळ्याच का नाही पोरांच्या नावानं हाक मारत नाही. आता भैयाच्या म्हाताऱ्याचं नाव म्हणजे भैयाच्या वडिलाचं नाव आहे सुनील, तर भैया म्हणून हाक मारत नाही, सुन्या कुठे गेलाय <laughs> आले नाही आज, हे असं नानाच काम आहे. नाव काय आहे, नाव काय आहे, नाव नानव नाव काय आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
नाही ना
सुन्या आहे का? <laughs> भैया भैया भैया.
हा ते ते नाही
नाना नाही काय म्हणजे नाना पहिले येत होतं दोन अडीच वाजता दीड वाजता, आता नाना अकरा साडे अकराला देते, कारण की गार वाटते ना रानात.
मकान होती
हा मक्यानं इकत आणली, इकत घेतो रोचून आता. रायबा दिव्या काय, रायबा दिव्या का, कोण आहे ते दिव्या का?
मकान नाही
रायबा रायबा दिव्या का,
हवा
दिव्या का? त्या आयला कसं सांगाय नानाला, खोंड आहे ना खोंड, खोंड दिव्या का, विक्या का?
का
नको. ही ही रायबा his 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 दिव्या का? इकडे नानाश्री काय म्हणते बघ्या.
तर सगळं टकाटक केलंय, धुवून वगैरे स्वच्छ. कुट्टा करायचा आता. कसा आहे बादशाह? नाना काय म्हणते ती चेष्टा चालली आपली फक्त.
वाहन राखायचं, हां वाहन नाही द्यायचं.
देऊया का?
हां हां
का
वाहन नाही द्यायचं,
नाही? बाई.
काळं द्यायचं.
ही
पैसा आहे तुझ्या किती? चाळीस पन्नास चाळीस साठ
लाख लाख देऊया काय?
पैसा आहे तुझ.
हे देऊया का का ठेवायचं?
ते त्या ते आहे पाडा आहे ते बैल आहे तो.
हा ते देऊया का रायबा? ही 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 देऊया का?
हां हां तीच की घरचा ना बोला, घरचा नाही द्यायचा नाही,
हा नाही कसं आहे नाना?
घरचा द्यायचा नाही.
मग कुठला
मी म्हणतो ते मग खात तिकडचा
<laughs> ठेव नाही काय
ते नाही द्यायचा. घरचा नाही द्यायचा.
घरचा द्यायचा नाही. असा हा विषय रायबा शेटचा. नानानं पण ओळखले काय तर आहे रायबात. हा ना दुसरी पहिली होती ना कोणतं रंजा.
काय राजा
<laughs> रायबाला रंजा.
राजा म्हणजे की राजा मी सभा आवडते.
रंजा नाव न होय, रंजा नाव नाही, रायबा.
हां हां
रायबा हा
काय बा काय बाई बी नाव
हा साहेबा म्हणू दे हा नाही रे
मला रंजा तो रंजा बूट म्हणजे का रंजा बूट.
ते र मुळे तिला रायबाला वाटत असेल रे रंजा. कायला का नाव ना रंजा. रंजा नाव रायबाय.
कसा दिसतोस नाही
कसला भारी दिसतोय क्या.
पाहाला पण चांगला.
बास हेच ऐकायचं होतं तुमच्याकडं, म्हणून मी आता नानाला विचारत होतो, घरचा देऊया काय? हा नाही नाही हा चला.
मग जाऊ दे. आता नाही कसं कसं माहितीये का, आधी इथे नसतं गेलाय ना
ए बल्ल्या इकडे ये. का आपली फॅमिली म्हणते बल्ली कुठं आहे, बल्ली कुठं आहे. काळजानं नंबर केला, काय सांगायचं राहिलं तुम्हाला. या इकडे इकडे या. अरे की लागा आपली फॅमिली विचारा बल्ली कुठं आहे, दिसल्या नाही लय दिवस झाले. आता ह्यो दुसरा पण मेंबर एक फेमस झाला आपला राकेश. दोघे दोन्ही सगळं आले ती. गमर बा, काय सांगायचं तुला आता.
या दोघं पण.
ए या की या. अरे एक काम आहे, एक काळी झालंय, एक अं, ब्रह्माचं काळी झालंय आणि एक शंभूचं काळी झालंय. ब्रह्मा म्हटलं की गडी यो आहे ना का यो पंप लय खुला तुला ते नव. नानाला म्हटलं खोड देऊया काय घरचं. ए घरचं नाही घरचं नाही म्हणतंय, दुसरं म्हणतंय काळ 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 द्या.
हे ये.
पहिला नाही त्याला की आणायचं आहे
प्रवीण काय ना झालाय आमच्याकडे? हा बर
काय रानातली काम चालू आहे.
हा साहेब का
होय,
ते आला बघ
अरे मग की ये.
सर, सुलतानच्या मालक आले.
बाड मारून येतो जा,
तुला हाक मारे. नाही
जा बाड मारून ये जा आमल्या.
काय रे?
नियोजन केलंय का?
तर शंभूचं काळीज, शंभूचं काळीज आलंय, शंभूचं काळीज आहे इथं.
होय.
हाय लय भारी बोललाय मुलाखतीत, काय बोलल्याला नाही नुसता हसतोय.
काय बोलणार नाही मग, बोलतो आपण, अंधारा पडल्यावर बोलणार माणूस आपण.
अंधार पडल्यावर. बरं आता काय नियोजन आहे?
काय नाही, पाणी चालू आहे आज आणि उद्याच्याला आता वैरण काढायची अकरा जण आहे.
हा येणं झालायस का? काय येणं झालंय आमच्याकडे इथं?
कुणीकडं तुम्ही जवळ आलं तरी बोला, काही ना झालं म्हणतो आहे का ह्यो आहे का पडते.
कोको राकेश
तो थांबला, हाक मारली की थांबलाय.
लगा आजपर्यंतचा इतिहास आहे या शेडचा, जो इथनं जाईल त्याबरोबर बोलतो जाणार पाहिजे आपण.
काय नाही बाबा, बाहेर पडलेलं नाही
विषय काय माहिती
ते आहे ते का, पण मी रोज येऊन जातोय.
तुला का काय तर उगाच अफवा उठू नको.
विषय काय माहिती का? आता तिकडे आता गावलाय नंबरातला फोन, तिकडे जात पाहणार.
नाही बाबा, ते पहिल्यापासून त्याच्यामुळे तर नाद लागला पहिला आदतपासून
अरे होय, पण जरा इकडे पण यायचं.
जरा इकडे आज गरीबाकडे
जबर कपाल मीठा राहायचं थांब जरा.
गरीब म्हणतोय
समोर का बल मीटर आहे आहे
मग त्याला कुठं काय नाही म्हटलं तेव्हा ते आपण त्याला सांगितलं आपण येणार तेव्हा आहेच गुलाल.
काके आपली पळतील का तर? देव सीझन कसला आहे आपला? डमी
डमी नाही,
अभ्यास आहे बाबा.
करतोय.
वारं फिरलंय काय? वारं फिरलंय.
आता काल दिवस प्रत्येकाचा असतोय, हवेत जाणारे असते ती पण आता राऊंडवर असते खाली.
होय नाही बाई, याचं आमचं ठरलंय काय. हा
काल बघितलंच आदत बैल पळालाय काल, एक नंबर केलाय काल ओपनच्या मैदानात.
होय, ते सोन्याच्या आला नव्ह का?
हा ह्याच्यात काल कालचं मैदान निवडीला
नाही नाही, काल निवरीला
हा निवृत्त निवृत्त आदत नाही केला ना एक नंबर
आदत तो राजा
स्वराज.
स्वराज.
स्वराज बरोबर, स्वराज सलग दोन वेळा एक नंबर झाला.
मग
पळते ती रे, फक्त कसं आपण बी काय करायचं, एका दुसरी वस्तू अंधारात बसलेली आहे की नाही, माणसं काय करते, ह्यो पळत नाही तो पळत नाही, असं दहा मिनिटं येता येता बसलो म्हटलं जायचं का जायचं, लागलं नियोजन.
हा या शंभून नंबर केला का दुसरा, या साहेबांचं सगळं क्रेडिट जाते कारण पायरा हिनं केला ते
होय होय,
कुणाला सगळं माहिती ना, सांगितलं चिपळूणचा गाठलाय म्हणून, पण गाठला होता तो सांभाळायला आलेला येऊ
ते होय म्हणून त्या नियोजनाच्या बादशाला आपल्याकडे वड्या बाया शेठ.
नाही त्याला बरं घालूया का, पण ते काल झाला एक पायरा राखा त्याचा, नाहीतर प्लॅनिंग होतं तो लय दिवस बसून आहे, तो पण राहतोय की नाही बघ, कार्यक्रम लावणार तो.
हा कुठला कुठला गाली म्हणतोस
लक्ष
हा तो बसल्या बसल्या बसलो पळेल, नो गॅरंटी.
आपल्याला बाबा? काय झाला विषय गावातला नाही.
होय थांब, बिन वायदीच वायदी बिदी काय ना, बिन वायदीच आम्ही आलो दोन पुढे.
होय अरे होयच की वायदे, अरे गावातल्या गावात वायदे कोण घेतच नाही ना रे.
खरंच तर व्हिडिओ कर, व्हिडिओ आवाज घरात बघितलं मोबाईल खवायचं तिथे घरात कोणी वातावरण तापलेलं काय काय करत
होय? म्हातारं म्हणतंय मोबाईल मध्ये बघितलं की खवाळते बोललो, मग आज टाकणारच व्हिडिओ खवळू दे ग.
कशाला नाही म्हातारे खवायच्या तुझी मम्मी तरी लय सांगते काय काय, त्यामुळे का नाही
आई तुझी आली पाहिजे माझ्या अरे पण मैदानात जातोस तेव्हा खबर नाही.
ओला का बाली कवा?
बाली ती घातली कान टोचायला
हा
ते सोन्याची घालायचे,
सोन्याची साहेब बाबा नव्हता एकच पडलेला.
टोचल्या नव्हता का? आता का घालणार बाली मग? का घालणार?
बाली घालायची कुठे एक नंबर करेल तर
सोन्याची घाली.
हा
काठीवाले वाली घाला कान.
आता टचला आयला.
त्याचा आहे की होईल पाहिजे.
चला
दादा वैरण नाही डोकं बोबाल तुम्हाला
ए चला की वर लागा.
औषधाचं आम्ही
टाकी सिलेंडरची घ्यायची चालल्या. इकडे चिक्या बघा आणि आबाळ आले हे बघू शकताय
पप्पा, पप्पा त्याला आपल्या ताप आलाय.
वे.
त्याची जीभ पण गरम होते आणि त्याच्या नाकातून गरम वाफ येत होती.
आणि श्रीषाच्या नाकाला काय झाले? श्रीषा इकडे दाखवूया.
नाही
चिक उठला, चिक आंबा, कच्चा आंबा खाताना.
चीक नाही उठलेला, वेगळंच काय तर डॉक्टर म्हणले की येऊन जाऊ नका.
मग बर. आणि इकडे बघा चिक्याची कशी माया चालली.
या चिकू.
आणि हे का नाही श्रीषाची मम्मी आमच्यावर रुसल्या द्या, बोलणं झाले द्या काल बसणं, कारण की तिला याच होतं रायबाजवळ. हा नाही रे, आहे का कॅमेरा? कॅमेऱ्यात पण बघत नाही आहे का? तिला यायचं होतं रायबाजवळ. ती मला म्हणलेली अहो रायबाबरशी मी येणार आहे, तर माझ्या ध्यानातच नाही आणि मी गेलो गडबडीत, गाडी घेतली आणि परत ध्यानात आलं म्हणून रुसले ते. मग आता मग तुझा रायबा. ओ रायबा शेठ, ओ रायबा शेठ, रायबा शेठ, रायबा शेठ बघना झालीत.
दे दे पैसे लवकर.
मी काय बोलत
समोर आणखी
चल
ओ रायबा शेठ, हे रायबा आहे का? चला
चला तुझं
श्रीषा रायबाजवळ जाऊया काय?
मम्मी, मम्मा,
ए, तिथलं दहा रुपये का? हा, आणते.
चिकू या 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 या.
कसा आहे रायबा,
अगं सोड की दुर्गा, तुला लागवलं.
कसा आहे?
तर मी आणि श्रीषा चाललोय गावंदरीत. तर आम्ही काय इकडं जातो, पण आम्ही असं कधी कधी एक मिनटं आम्ही जातो, तर असं आम्ही कधी कधी मधनं जातो. ही आमच्या इथली बोळातली रस्त्याने आपलं ह्या जुन्या घराचं इथलं दार. तर मग चिकू आमच्यावर असं येत. ए चिकू, चिकू लागला शू करायला.
इकडं
आता चिकू आमच्या पुढं पळणार. चल श्रीषा, चिकू सकाळपासून आपल्याबरोबर बोलला, काही खाल्लं नाही काय नाही, कसा नर्वस होता ग.
उदे
हम्म आता शहाणा झालाय आणि आता घुसतो इथं तिथं, जाताना मधनच कोंबड्यांच्या पण मागं लागतो. चिकू चल चल ये.
बाय.
थांबूया, काय करायला लागला?
आंब्याच्या कुईला भेलायत.
नाही वास घाला.
हो हो कुठनं कुठनं घुसणार.
मी शॉर्टकट नाही जात.
चल आपलं श्रीषा चल, नको य मांजर मांजर.
मी शॉर्टकट नाही जात.
हो गे, हे असलं ह्याचा उद्योग चालू असते ते, म्हणून का नाही वाटत नाही ह्याला. बघ श्रीषा ओक गेला कुठं मांजराच्या मागं. चल
अगं नको तुला बघू.
अगं तिथं पुढं बारकी पिल्ली आहे ती कोंबड्यांची, तिथं पण मग मागं लागणार. लागू दे चल. नाही येत आला
चला
आता इथं कोंबड्यांची. अ इकडे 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 गाडी आली. चिकू चला तर आता जाऊया. आणि चिकूची अशी मस्ती चालू असतात. आम्ही रस्ता क्रॉस केला, हे असं कोंबड्यांच्या मागे लागत बस, त्यांनाच भीती वाटती ह्याला कुठं नाही. ए चिकू चल, श्रीषा चल,
माकड तोंडाचं
ये लवकर.
म्हणायला की नको पाहिजे.
हो त्या रिक्षा आली होती बघ श्रीषा, म्हणून मी आणत नाही. तुझं असतंय चल घेऊन चल घेऊन. हे जे असे नुसतं असं दमवतोय बघितलंस का?
मी जाते तिथं घुस.
आता कुठे गेला बघ, पाण्याच्या टाकीच्या तिकडं. जाऊ दे चला, कॅमेरा बंद करूया आता.
ओ शेठ उठा की सकाळ झाली यार. हा काय झाले? ओ शेठ झोपला निवांत गडी. इकडं बाबऱ्या आणि इकडं ब्रह्मास्त्र. ब्रह्मास्त्राला बघा आज चालवून आल्या म्हणतोय. हो ब्रह्मा. आता उठलं बघा, इकडं आलं. ब्रह्मास्त्रला घेऊन निघालोय व्यायामला. ब्रह्मास्त्र मला माहित असलं की पुढं पुढं निघालाय. काय भानगड आहे? हो चल बाबा परत इकडे इकडे बाळा इकडे. कसला दिसतो ब्रह्मा. भैया वळून तर जरा पहिल्यांदाच घेऊन निघालो व्यायाम. हो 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 हो. तर ब्रह्मास्त्रला म्हटलं पहिल्यांदा असं चालूया जरा, म्हणजे हळूहळू आपल्या फॅमिली भरपूर कमेंट येत होती की ब्रह्मास्त्राला व्यायाम द्या चालवा तरी. म्हटलं आज जरा ट्रायल करावी, चालवावं आणि परत छकड्याला झोपून वगैरे इकडे तिकडे. कसं दिसते ब्रह्मास्त्र. ब्रह्माचं शरीरच वेगळं आहे. चल चल आता मागं वळल्यावर काय करते काय माहित. बाया शेठ या की. ते मागं वळल्यावर काय करतोय सगळं भ्या वाटते रे. पहिल्यांदाच आणलाय असं व्यायामला. डोळ पण लाल भडक केली दोघं.
हो बाई, इसनीला पण नाही ऐकत त्यो. ए तसं काय करू, मान खाली घालतोय बरं का तो. त्याला ही पण नाही नत नाही शिक्षक करायला आलाय रे ह्यो. जरा जरा नुसतं शिक्षक केल्यावर मान खाली घातलेली आत्ता.
हाय. सोड दिला, काय नाही त्याचा प्रॉब्लेम, जात नाही ते कुठं. चाबूक आणाय पाहिजे.
गोंडा बघ गोंडा. काय झाले? हा.
दमतोय.
गोडा.